नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात sdnews14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सुधाकरजी शृंगारे यांच्या संकल्पनेतून अहमदपूर येथील निजवंते नगर येथे साकारण्यात आले ऐतिहासिक राम दरबार. ह्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा. प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके पाटील.
नमस्कार, जय श्रीराम. सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येतील नवीन मंदिरामध्ये रामलल्लाच्या नूतन मूर्तीची प्रतिष्ठापना होते आहे. याचं औचित्य साधून लातूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय सुधाकरराव शृंगारेजी यांनी अहमदपूर येथे 2,30,000 दिव्याच्या माध्यमातून प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मणाची प्रतिमा निर्माण केलेली आहे. अशा स्वरूपाची ही अद्भुत आणि अत्यंत भव्य दिव्य अशा स्वरूपाची साकारलेली प्रतिमा ही खरं म्हणजे अद्भुत अशा स्वरूपाची असून या दिव्य भव्य अशा प्रतिमेचं दर्शन सर्व रामभक्तांनी घ्यावं अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आहे. दिनांक 19 ते 22 जानेवारी दरम्यान भरवलेल्या या राम मंदिरात आपण प्रत्येकाने हजेरी लावावी व प्रभू रामचंद्राच्या चरणी लीन व्हावं अशी आपल्याला विनंती आहे.